आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये गुळ आंब्याची रेसिपी बघूया. चला मग आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मी तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी दाखवणार आहे. Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. चला आपण वेळ न घालता झटपट सुरुवात करूया. मी 1 किलो कैरी घेतली, ते शूट करताना शूट झालं नाही तर मी तुम्हाला एकच कैरी दाखवली आणि सर्व कैरी मी किसून घेतल्या 1 किलो या पद्धतीने. त्यानंतर त्यामध्ये मी 75 ग्रॅम गूळ घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ घेऊ शकता. आता आपण कढईमध्ये गूळ घालून देऊया आणि मी गॅस अगदी स्लो ठेवला आहे. सर्व गूळ आपण कैरीच्या किसमध्ये टाकून देऊया. गुळ आंबा करताना स्टीलचीच कढई वापरायची, कारण की गुळ आंबा खराब व्हायला नको. सर्व गूळ आपण टाकून घेतला आणि आपण चमच्याने छान असं मिक्स करून घेऊ त्याला, जेणेकरून खाली तो लटकणार नाही. स्टीलची कढई का वापरावी, जेणेकरून आपण दुसऱ्या धातूचं वापरलं की कैरी ही आंबट असते आणि त्याचं रिॲक्शन होईल, त्यामुळे आपण स्टीलचंच भांडं वापरायचं, स्टीलचीच कढई वापरायची. आता आपण सर्व चमच्यांनी सर्व बाजूने छान असं मिक्स करून घेऊ. कैरीपासून रसरशीत चटपटीत गुळांबा किंवा मुरांबा, त्याला सतत असं ढवळत राहायचं. वर्षभर टिकणारा गुळांबा बिलकुल बुरशी न लागता अगदी चटपटीत आपला गुळांबा तयार होत आहे. साखर न वापरता आपण गुळाचा वापर करून गुळांबा बनवत आहोत. जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत आपला गुळांबा अगदी छान चटपटीत तयार होत आहे. याला तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकतात, कारण की मी त्यामध्ये लवंग आणि दालचिनीचा वापर अजिबात केलेला नाही आहे. अगदी गुळाचा वापर करून मी गुळांबा बनवत आहे. बघा किती छान असा घट्ट तयार होतोय. आपण अगदी मंद आचेवर त्याला सतत ढवळत राहायचं. मोजून आपल्याला 8 ते 10 मिनिटांसाठी शिजवायचा आहे. जास्त आपल्याला घट्ट नाही करायचा, मग तो अगदी गोळासारखा तयार होईल. रसरशीत बनवायला हवा, या पद्धतीने आपण तयार करूया.
मी यामध्ये 75 ग्रॅम गूळ घातला आहे, तर तुम्ही 20 ग्रॅम साखर, 20 ग्रॅम गूळ या प्रमाणात बी तुम्ही गुळ आंबा करू शकता. त्यामध्ये मी आता एक मोठा चमचा वेलची पावडर घालते. आता आपण सर्व मिक्स करून घेऊया. अगदी आपला रेडी तयार झाला आहे आता गुळांबा. अगदी झटपट तयार होतो. तुम्हाला गूळ आंब्याची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत खात राहा.